हॅलो मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघणार आहोत का बांधकाम कामगार यांची PROFILE LOGIN, म्हणजे जे आपण स्टेटस बघतो, फॉर्म भरल्यानंतर तुमचं पेंडिंग आहे का ॲक्सेप्ट झालं आहे, काय झालं आहे, रिजेक्ट झालं आहे, ते कसं चेक करायचं. तर आपल्याला सगळ्यात पहिले लागतं एक तुमचा आधार नंबर आणि मोबाईल नंबर. जर तुम्ही बांधकाम कामगारास फॉर्म भरलेला असेल आणि तुमच्याकडे जर आधार नंबर आणि मोबाईल नंबर असेल तर तुम्ही तुमचा फॉर्म चेक करू शकता. तर तुमचा फॉर्म कसा चेक करायचा मी सांगतो तुम्हाला लगेच. तर तुम्हाला सर्वात पहिले एक सेकंड, तर आपण बांधकाम कामगारच्या वेबसाईटवर आलेलो आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला जे आधार कार्ड आहे, आधार कार्ड नंबर लागेल तुम्हाला. सगळ्यात पहिले आपण आधार नंबर घेऊन टाकूयात. नंतर इथं सगळ्यात खाली जी बांधकाम कामगाराची वेबसाईट त्याच्यावर जाऊन तुम्हाला खाली बघा, खाली दिलेलं असेल construction worker PROFILE LOGIN. तर त्या प्रोफाईल लॉगिनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथं तुम्हाला तुमचा आधार नंबर आणि जो तुमचा मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर आणि आधार नंबर टाकणं झाल्यावरती तुम्हाला एक OTP येईल. तो OTP तुम्हाला एका मिनटाच्या आत येईल. तो OTP आल्यानंतर तुम्हाला तो OTP तिथं सबमिट करायचा. सो तो OTP मी टाकतोय जो मला आलेला आहे. OTP टाकून झाल्यावर तुमचं प्रोफाईल ओपन होईल. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं हे जे दिसतंय ॲक्सेप्ट आणि ॲक्टिव्ह, इथं तुम्हाला जर पेंडिंग दिसलं असेल तर पेंडिंग म्हणजे तुम्ही जो फॉर्म भरलेला आहे तो अजून अधिकाऱ्याच्या डेस्कवर गेलेला नाही आहे. अधिकाऱ्याच्या डेस्कवर जाण्यासाठी त्याला अजून टाईम लागेल. तर जेव्हा पण तो अधिकाऱ्याच्या डेस्कवर जाईल तेव्हा तो फॉर्म पेंडिंगवरून ॲक्सेप्ट होईल किंवा रिजेक्ट होईल. हे दोन प्रोसेस ते तुम्हाला मॅसेजद्वारे कळेल. तर जर तुमचं ॲक्सेप्ट झालं तर इथं सर्वात खाली येऊन पेमेंट डिटेल्समध्ये येऊन तुम्हाला इथं 1 रुपयाचं पेमेंट करावं लागतं. आणि जर रिजेक्ट झालं असेल तर ते तुम्हाला परत सबमिट करावं लागतं. तर या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. आपण फक्त PROFILE LOGIN कशी करते ते बघितलं. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कन्सेप्टसोबत, एका नवीन फॉर्मसोबत किंवा एका नवीन जो आपण फॉर्म भरतो बांधकाम कामगारमध्ये एका थोड्याशा वेगळ्या माहितीसोबत. तर भेटूयात नंतर. जय हिंद.